हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली. आयब्रोसाठी धागा कसा धरावा हे शेअर करणार आहे. प्रथम तर मी ऑरगॅनिक धागा घेतला आहे, जो चाळीस नंबरचा आहे. धाग्याचे दोन प्रकार आहेत. ऑरगॅनिक धागा शक्यतो पार्लरमध्ये वापरला जातो. प्रॅक्टिससाठी पण ऑरगॅनिक धागा चांगला आहे. प्रॅक्टिस करण्यासाठी प्रथमतः पायावरती करावी, पायांच्या केसांवरती करावी. धाग्याचे टोक मी तोंडात पकडले आहे. उजव्या हातामध्ये मी धाग्याची गुंडी धरली आहे व धाग्याचे टोक मी तोंडात धरले आहे. डाव्या हाताने धाग्याला सहा वेळा डाव्या हातामध्ये चौकोन तयार करून डाव्या हातामध्ये चौकोन तयार करून धाग्याचा चौकोन तयार करून सहा वेळा तिडे मारून घ्यावे व कैची तयार करावी. ज्या हातात गुंडी पकडली आहे त्या हातामध्ये एका बोटाने धागा लॉक करावा. कैची तयार केल्यानंतर त्या कैचीमध्ये केस पकडून एक एक केस काढणे. मानेच्या मानेने धाग्यावर प्रेशर देणे. त्यासाठी खूप प्रॅक्टिस लागते. असा धागा धरून तुम्ही पायावरचे केस काढून प्रॅक्टिस करू शकता. दोन्ही हातामध्ये धागा लॉक करून घेतला आहे. सर्वप्रथम तोंडामध्ये टोक धरले आहे धाग्याचे. त्यानंतर तीन बोटाने गुंडीच्या तिथे लॉक करायचा धागा.